पण या सगळ्या संदर्भात ZeeshanSiddiqui यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण बघूया.
ते माहिती नहीं है. मुझे चार बजे बोला गया इधर आने के लिए. जब मैं आया चार बजे तब इधर बहुत छोटी सी आग लगी हुई थी और सब हंसी मजाक कर रहे थे. फायर ब्रिगेड के अफसर, हम उनको कह रहे थे कि आप अभी कर लीजिए, कार्बन डाइऑक्साइड के बॉल्स फेंकिए, कुछ भी जो आप एक्सपर्ट साहब करिए, मगर किसी ने हमारी बात नहीं सुनी. हंसी मजाक चल रहे थे. उन्होंने ऊपर के उन्होंने ऊपर के कांच तोड़े, फैन डाला, उसकी वजह से और भी आग बढ़ गई. They were not equipped to handle the fire. आग बढ़ती गई. हम कह रहे हैं कि इधर से चलाइए, ये बिल्डिंग का पानी तैयार है, वो बिल्डिंग का पानी तैयार है, इनके टैंकर्स में पानी नहीं था. और देखिए, आमतौर पर ऐसा बोलना नहीं चाहिए, पर ये बहुत दुर्भाग्यपूर्ण है कि मुंबई फायर ब्रिगेड में जितना जितने काबिल ऑफिसर्स हैं, मगर उनके पास अगर इक्विपमेंट नहीं दिए जाएंगे, ट्रेनिंग नहीं की जाएगी तो क्या फायदा? इतना पैसा जा किधर रहा है? अगर आज इस बिल्डिंग में सौ लोग होते ना तो सौ के सौ नहीं बच पाते, ऐसा हाल है बांद्रा जैसी जगह में. अभी तक हमको ये ऑफिसर्स बोल रहे हैं, हमारे पास वीडियो भी है, नहीं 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 आ रहा है ऑफिसर, आ, ये क्या बोलते हैं, फायर ब्रिगेड के आ, पानी आ रहा है, इक्विपमेंट हैंडल करने नहीं आ रहा है. पंद्रह बीस मिनट के लिए आग बढ़ते जा रही है, पानी उधर फेंका जा रहा है, आग इधर बढ़ते जा रही है. तो ये सॉरी स्टेट ऑफ अफेयर्स है और इस पे जो इधर का इंचार्ज है उस पर कड़ी सी कड़ी जांच होनी चाहिए, क्योंकि गरीबों का जो आ, माल का नुकसान हुआ है वो बहुत दुर्भाग्यपूर्ण है.
तर ZeeshanSiddiqui यांनी दिलेली ही या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया सुद्धा आपण बघितली. प्रचंड संतप्त प्रतिक्रिया याबाबत त्यांनी दिली. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी धनंजय यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. धनंजय, आता तुम्ही जसं सांगितलं की एनडीआरएफची टीम सुद्धा तिथं पोहोचली आहे, आणखी काही अत्याधुनिक उपकरणं घेऊन ही टीम इथं पोहोचली आहे. आता या परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं जात आहे का, त्यामध्ये यश येताना दिसतंय का?
सध्या सगळेच प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाकडून सध्या सुरू असलेले पाहायला मिळत आहेत आणि अग्निशामक दलाच्या आतापर्यंत पंधराच्या वर गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत.
हम्म
आपण जर पाहिलं तर अजूनही काही गाड्या ज्या आहेत त्या अग्निशमन दलाच्या घटनास्थळी पोहोचताना आपल्याला पाहायला मिळतात. एनडीआरएफचे जवान सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची मदत जी आहे ती अग्निशमन दलाकडून घेतली जाईल आणि ही आग विझवण्यासाठी सगळे प्रयत्न जे आहेत, शर्थीचे प्रयत्न खऱ्या अर्थाने सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
आपण जर पाहिलं तर ही हा मॉल होता आणि या मॉलमध्ये ही आग जी आहे ती लागलेली आपल्याला पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण परिसर आहे तो लिंकिंगचा आणि या ठिकाणी रिद्धी खरं तर देशभरातून पर्यटक जे आहेत ते मुंबई फिरण्यासाठी येतात आणि त्यानंतर खरेदीसाठी पर्यटक जे आहेत ते या वांद्रे पश्चिमच्या लिंकिंग रोडमध्ये येत असतात.
हम्म
मुंबईतला प्रसिद्ध असा हा खरेदीसाठीचा एरिया आहे, मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये नवनवीन जे सगळ्या गोष्टी आहेत त्या खरेदी करण्यासाठी पर्यटकांना मिळतात. खऱ्या अर्थाने कपड्याचं सगळ्यात मोठं हे बाजारपेठ आहे आणि याच बाजारपेठमधल्या ही मुख्य एक इमारत आहे लिंकिंग स्क्वेअर नावाची आणि याच इमारतीमध्ये ही आग लागली. अजूनही आग लागलेली जी आहे ती आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते. हा वरचा सगळ्यात टॉप फ्लोअर आहे आणि टॉप फ्लोअरमध्ये अजूनही आग ही आपण पाहू शकतो. अग्निशमन दलाचे जवान हे विझवण्याचा प्रयत्न करतात, मात्र अजूनही आगीवर नियंत्रण हवं तसं मिळव मिळवण्यात यश जे आहे ते मिळालेलं नाहीये. आतलं जे सामान आहे, आता जे कपड्याच्या गोष्टी होत्या किंवा इतर गोष्टी होत्या त्या सगळ्या वस्तू आता हळूहळू बाहेर काढण्यासाठी दुकानदारांचे सुद्धा प्रयत्न सुरू आहे, अग्निशमन दलाचे सुद्धा प्रयत्न सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
जी निश्चित.
आता अग्निशमन शमन दलाचे जवान प्रयत्न करताना पाहायला मिळतात, मात्र एन डी आर एफचे जवान सुद्धा पोहोचलेत घटनास्थळी आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर एन डी आर एफच्या जवानांकडून सुद्धा हे, हे सगळा या घटनेचा आढावा जो आहे तो घेतला जातो आणि या घटनेचा आढावा घेतल्यानंतर.
हम्म अगदी निश्चित. आणि त्याच्यामुळे ते एनडीआरएफची पथकाची सुद्धा मदत या सगळ्यांना निश्चित मिळेल आणि लवकरात लवकर परिस्थिती नियंत्रणात येईल असं म्हणूया. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी धनंजय.